विदर्भ न्यूज मराठी, सकारात्मकतेचा शिलेदार.
दिग्रस नगर परिषद निवडणुकीसाठी दाखल झालेल्या अर्जांची छाननी 18 नोव्हेंबर रोजी पार पडली. शेवटच्या दिवशी 17 नोव्हेंबरपर्यंत नगरसेवक पदासाठी 170 तर नगराध्यक्ष पदासाठी 13 असे एकूण 183 अर्ज दाखल झाले होते. 19 नोव्हेंबर रोजी सकाळी 10:30 वाजताच्या दरम्यान मिळालेल्या माहितीनुसार छाननी दरम्यान एकूण 61 अर्ज विविध त्रुटींमुळे बाद करण्यात आले. त्यामुळे नगराध्यक्ष पदासाठी 8 तर नगरसेवक पदासाठी 114 उमेदवार अंतिम रिंगणात राहिले आहेत. यात प्रभाग क्रमांक 1 अ मधून 5, ब मधून 4 उमेदवार निवडणूक रिंगणात आहे. तर प्रभाग क्रमांक 2 अ आणि ब मधून प्रत्येकी 3, प्रभाग क्रमांक 3 अ मधून 4 तर ब मधून 5, प्रभाग क्रमांक 4 अ मधून फक्त 2 तर प्रभाग क्रमांक 4 ब मधून 9, प्रभाग क्रमांक 5 अ मधून 5 आणि ब मधून 3, प्रभाग क्रमांक 6 अ मधून 4 तर ब मधून 6, प्रभाग क्रमांक 7 अ आणि ब मधून प्रत्येकी 3 तर क मधून 4, प्रभाग क्रमांक 8 अ मधून 3 तसेच ब मधून 5 अर्ज पात्र झाले. प्रभाग क्रमांक 9 अ मधून 7, ब मधून 3, प्रभाग क्रमांक 10 अ मधून 4 तर ब मधून 3, तर प्रभाग क्रमांक 11 अ मधून 6 तर ब मधून 5, प्रभाग क्रमांक 12 अ मधून 6 तसेच ब मधून 9 असे एकूण एकूण 114 अर्ज पात्र झाले. किरकोळ चुका, अपूर्ण कागदपत्रे तसेच छाननी प्रक्रियेत झालेल्या दुर्लक्षामुळे काही उमेदवारांचे अर्ज बाद झाल्याची माहिती मिळते. त्यामुळे बाद झालेल्या काही उमेदवारांनी न्यायालयात धाव घेण्याची तयारी दर्शविली आहे. दिग्रस नगर परिषदेची निवडणूक आता अधिक रंगतदार होणार असून अंतिम यादीमुळे राजकीय वातावरण तापले आहे.
विदर्भ न्यूज मराठी, सकारात्मकतेचा शिलेदार.